नमस्कार प्रेक्षकांनो, एक दुःखद बातमी समोर आली आहे प्रेक्षकांनो. प्रसिद्ध मराठी व हिंदी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं दुःखद निधन झालं आहे. वयाच्या अवघ्या 38व्या वर्षी प्रिया मराठे हिने हे जग सोडलं आहे. प्रिया मराठे हिने प्रेक्षकांचे तिच्या अभिनयाने लक्ष वेधले. पवित्र रिश्ता या मालिकेतून ती घराघरात पोहोचली. तसेच तिने वेबसिरीजमधूनही तिच्या अभिनयाची छाप पाडली. शेवटची मालिका तिने तुझेच मी गीत गाहे ही केली. ती मालिकाही तिला मध्येच सोडावी लागली. त्यावेळेस तिने सोशल मीडियावर तसा व्हिडिओही पोस्ट केला होता की तब्येतीच्या कारणामुळे तिला ही मालिका सोडावी लागते. तिची तेव्हापासूनच कॅन्सरबरोबर झुंज सुरू होती. ती त्यातनं बरीही झाली, पण परत कॅन्सर तिच्या शरीरात पसरू लागला आणि तिची झुंज अखेर अयशस्वी ठरली. आज सकाळी तिचं दुःखद निधन झालं आहे. तिच्या जाण्याने एक खरंच पोकळी निर्माण झाली आहे, ती कधी भरून निघणारही नाही. पण तिच्या कुटुंबाला या दुःखातून सावरायला बळ मिळो हीच सदिच्छा. आणि प्रिया मराठे हिला भावपूर्ण श्रद्धांजली.